अखिल भारतीय महानुभाव परिषद येत्या 7 सप्टेंबरला होणार असून या परिषदेमध्ये अध्यक्ष पुरुषोत्तम ठाकरे यांनी सर्वांना उपस्थित राहण्याचे आवाहन केले आहे.
नमस्कार, Vidarbha TV मध्ये आपले स्वागत आहे. मी श्वेता. आज आपण जाणूया श्री चक्रधर स्वामी अवतरण दिवस महोत्सवानिमित्त अखिल भारतीय महानुभाव परिषद नागपूर जिल्हा अध्यक्ष पुरुषोत्तम ठाकरे सरच्या. सर, आपलं बहुत बहुत स्वागत आहे.
स्वामी अवतरण दिन महोत्सव हा आम्ही 804वा 7 तारखेला साजरा करत आहोत, पूर्ण अखिल भारतीय महानुभाव परिषद नागपूर जिल्ह्याच्या वतीने. याच्यामध्ये नागपूर जिल्ह्यामध्ये जेवढ्या संघटना काम करतात त्या सगळ्या संघटना आमच्यासोबत सहभागी आहेत. स्वामींचं कार्य <clears throat> 800 वर्षापूर्वी स्वामींनी जो अवतार धारण केला त्यावेळी स्वामींनी जी जी तत्त्वप्रणाली सांगितली, जी जी कार्य सांगितली ते सर्वचे सर्व आजच्या काळामध्ये पूर्ण लागू होऊन राहिलेली आहेत. आणि अवतार धारण करून त्यांना जवळजवळ 804 वर्ष पूर्ण झालेली आहेत. त्या काळात सांगितलेलं स्वामींचं तत्त्वज्ञान आजच्या काळामध्ये तंतोतंत लागू पडून राहिलेलं आहे. जगामध्ये शांतता, सुव्यवस्था, बंधुभाव हा जर निर्माण करायचा असेल तर चक्रधर स्वामीचं तत्त्वज्ञान हे जगाला अत्यंत उपयोगी आहे. स्वामींच्या तत्त्वज्ञानाचा त्या काळात जो उपयोग झाला, ज्या काळामध्ये अत्यंत अशा प्रकारची अव्यवस्था निर्माण झाली होती की स्त्रियांना स्वातंत्र्य नव्हतं, शिक्षणाच्या काही सोयी नव्हत्या, स्पृश्य अस्पृश्य असा भेद अगदी चरमकोटीला पोहोचला होता आणि जवळजवळ धर्माची ग्लानी झाली होती. अशा स्थितीमध्ये स्वामींचा अवतार 800 वर्षापूर्वी झाला. स्वामींच्या अवताराने ह्या पूर्ण भ्रमणाने हा पूर्ण महाराष्ट्र प्रदेश पूर्ण चक्रधरमय झालेला आहे. अनेक महास्थान आहेत. स्वामींनी महाराष्ट्रात भ्रमण केलं आणि जिथे जिथे त्यांचा मुक्काम झाला तिथे तिथे महास्थानांचा निर्माण झालं. असे अनेक महास्थानं आमच्या महाराष्ट्रामध्ये आहे. हा पंथ संपूर्ण देशभरामध्ये आहे. महाराष्ट्र, दिल्ली, चंदीगड, पंजाब, उत्तर प्रदेश, जवळजवळ भारत देशातल्या सगळ्या राज्यांमध्ये हा पंथ पसरलेला आहे. जवळजवळ देशाच्या संपूर्ण लोकसंख्येच्या 3% महानुभाव पंथीयांची लोकसंख्या आहे. महाराष्ट्रात ती सगळ्यात जास्त आहे आणि इथे अनुयायी त्याचे जास्त आहे. आणि आता सर्वात महत्त्वाची गोष्ट की आत्ताच महाराष्ट्र शासनाने एक GR काढून शासनाच्या वतीने संपूर्ण महाराष्ट्रभर ते 5 तारखेला अवतार दिवस शासनाच्या वतीनं शासन स्तरावर महाराष्ट्र सरकार हा सगळा अवतार दिन संपन्न करत आहे. त्यामुळे आम्ही महाराष्ट्र सरकारचं अभिनंदन करतो आणि मनपूर्वक त्यांचे महाराष्ट्र शासनाचे आम्ही आभार मानतो. त्यामुळं 5 तारखेचा शासनाच्या वतीनं होत आहे आणि या परिषदेच्या वतीनं हा आम्ही 7 तारखेला हा अवतरण दिवस महोत्सव कविवर्य सुरेश भट सभागृहामध्ये आम्ही रेशमबाग ग्राउंड त्या ठिकाणी संपन्न करत आहोत. या कार्यक्रमाला माननीय केंद्रीय मंत्री परिवहन व जहाजराणी मंत्री नितीनजी गडकरी साहेब, भारत सरकार आणि महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री गृहमंत्री माननीय श्री देवेंद्रजी फडणवीस या कार्यक्रमाला विशेष रूपाने उपस्थित राहणार आहेत. त्यांची संमती मिळालेली आहे. त्याचबरोबर माननीय नागपूरचे कलेक्टर जिल्हाधिकारी विपिनजी इटनकर साहेब हे सुद्धा या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. या कार्यक्रमाला देशभरातील मानव पंथाचे सगळे मोठे अधिकरणं या कार्यक्रमाला आपली उपस्थिती दर्शवणार आहेत. अखिल भारतीय मानव परिषद नागपूर जिल्हा या संस्थेच्या वतीनं या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. देशामध्ये बंधुभाव, सहिष्णुता, अहिंसा हा संदेश स्वामींचा तळागाळापर्यंत पोहोचवावा आणि शासनाने घेतलेल्या या GRचं कौतुक करून त्यांचा शासनाचा आभार मानावा यासाठी आम्ही या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. हो, मी आता जे सांगितलं त्या प्रश्नाचं उत्तर त्याच्यामध्येच आलेलं आहे, तर मी पुन्हा सांगतो. देशामध्ये स्वामींनी त्या काळामध्ये जे तत्त्वज्ञान सांगितलं, जी आचारसंहिता सांगितली, ते तत्त्वज्ञान आज जशान तसं लागू पडते. किंबहुना त्या काळापेक्षा आजच्या काळात स्वामीच्या तत्त्वज्ञानाची जास्त आवश्यकता आहे. आणि त्याच्या अनुषंगानं सरकारने इतक्या वर्षानंतर हा पहिल्यांदा एक असा दूरगामी स्वरूपाचा ज्याला आपण म्हणू क्रांतिकारी असा निर्णय घेतलेला आहे की शासनाच्या वतीनं स्वामींचा अवतरण दिवस साजरा होत आहे 5 सप्टेंबरला. आणि स्वामी आता शासनालाही कळून चुकलेलं आहे की स्त्रियांना स्वातंत्र्य, आपल्या देशामधली जी व्यसनाधीन जी मंडळी आहे, व्यसनमुक्त समाजाची स्थापना करण्याचा आमचा मुख्य उद्देश आहे. समाजातली जी व्यसनता आहे, जी जो आजच्या काळामध्ये एका बाजूला जो भरभटत चाललेला आहे त्याला कंट्रोल करण्याकरता, बांध बांधण्याकरता या स्वामींच्या तत्त्वज्ञानाचा प्रचार प्रसार तळागाळापर्यंत पोचवावा हा या संपूर्ण कार्यक्रमाचा उद्देश आहे. आणि सरकारने एवढा मोठं जे धाडसी पाऊल उचललेलं आहे त्या सरकारचा गुणगौरव करण्याकरता आम्ही हा कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. चॅनलच्या वतीनं सर्व महानुभाव पंथीयांना मी आवाहन करतो की 5 तारखेला सर्वांनी आपापल्या घरावर <coughs> 5 तारखेला शासनाच्या वतीनं साजरा होत असलेल्या या चक्रधर जयंत चक्रधर भगवान सर्वोदय श्री चक्रधर स्वामी अवतार दिनाच्या निमित्तानं प्रत्येक महानुभाव पंथीयांनी आपापल्या घरावर धर्मध्वज पांढरा फडकवावा अगत्याने. आणि 7 तारखेला कविवर्य सुरेश भट सभागृहामध्ये जो हा भव्य दिव्य कार्यक्रम संपन्न होत आहे त्या कार्यक्रमाला हजारोंच्या संख्येने सर्वांनी उपस्थित राहावे.